नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिलासा मिळणार का हा प्रश्न आहे नारायण राणेंसंदर्भातला, कारण नारायण राणेंवरचे गुन्हे रद्द करण्यासाठी मुंबई हायकोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. ॲडव्होकेट सतीश माने शिंदे आणि ॲडव्होकेट अनिकेत निकम या प्रकरणी राणेंची बाजू मांडतायत. त्यामुळे राणेंना मुंबई हायकोर्टातून दिलासा मिळतो की त्यांच्यावरचे गुन्हे कायम राहणार हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. काल केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि पुढची सुनावणी आता 17 तारखेला होणार असल्याचं कळतंय. नारायण राणेंना काहीसा दिलासा मिळालेला आहे. पुढील सुनावणी 17 सप्टेंबरला होणार आहे. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, narayan Rane यांनी कोर्टात धाव घेतलेली होती की त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले होते त्या संदर्भात ते गुन्हे रद्द करावेत आणि त्याचमुळे मुंबई हायकोर्टामध्ये आज याचिका दाखल झाल्याच्या नंतर नारायण राणेंना अटक करणार नाही असं कोर्टात सांगण्यात आलेलं आहे. पुढची सुनावणी आता 17 सप्टेंबरला होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भातली सुनावणी आज झाली आणि narayan Rane यांना एक दिलासा मिळालेला आहे. या कोर्टातून सुद्धा कालच त्यांची जामिनावर सुटका झाली होती आणि आता narayan Rane यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. narayan Rane यांच्यावरचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणात त्यांना कोर्टात दिलासा देणार का हा प्रश्न होता आणि अखेर त्यांना दिलासा मिळाला आहे. मुंबई उच्च न्यायालयातून सुद्धा राज्य सरकारनं कोर्टात सांगितलंय की आम्ही त्यांना अटक करणार नाही. त्यामुळे पुढची सुनावणी आता 17 सप्टेंबरला होणार आहे. 17 सप्टेंबरपर्यंत narayan Rane यांना मोठा दिलासा आहे. अमित देसाई यांनी सरकारची बाजू मांडली तर माने शिंदे यांनी सुद्धा या संदर्भात सांगितलं की कोरोना संपलाय काय असं वाटतंय. महाड, पुणे, नाशिक जिल्ह्यात 2 गुन्हे दाखल झाले. माने शिंदे यांनी सांगितलं की तुम्ही गुन्हे माहिती घेण्यासाठी वेळ घ्या. त्यावर अमित देसाई यांनी माझ्याकडे सर्व सूचना नाहीत पण माझ्याकडे सर्व सेक्शन नाहीत असंही सांगितलं. त्यामुळे युक्तिवाद झाला कोर्टामध्ये narayan Rane यांच्या संदर्भात जे गुन्हे दाखल झालेले त्याबद्दल. पण कोर्टात आज राज्य सरकारनं स्पष्टपणे सांगितलं की narayan Rane यांना आम्ही अटक करणार नाही. राज्य सरकारनं कोर्टात ही माहिती दिल्यामुळे राणेंना एक मोठा दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल.
या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत अजित मांढरे आणि लक्ष्मण घाटोळ सुद्धा आपल्या सोबत नाशिकहून असणार आहेत. सुरुवातीला मी जातोय अजित मांढरे यांच्याकडे. अजित, कोर्टात नेमकं काय झालं, कोर्टानं काय म्हटलं, कसा राणेंना दिलासा मिळाला?
आता जी माहिती मिळते त्यानुसार 17 सप्टेंबरपर्यंत पुढची सुनावणी घ्यावी अशी विनंती narayan rane यांचे वकील जे आहेत सतीश माने शिंदे यांनी न्यायालयात केली होती आणि तोपर्यंत कोणतीही कठोर कारवाई करण्यात येऊ नये. ज्या FIR दाखल आहेत त्या FIRमध्ये जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या अनुषंगे कोणतीही कारवाई केली जाऊ नये अशी मागणी सतीश माने शिंदे यांनी narayan rane यांच्या वतीनं माननीय उच्च न्यायालयामध्ये केली होती. त्या याचिकेला मान देत न्यायालयाने narayan rane यांना दिलासा दिलेला आहे. 17 सप्टेंबरपर्यंत पुढील सुनावणी होईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबरीनं न्यायालयाने सरकारी पक्षाला हे देखील सांगितलं की 17 सप्टेंबरपर्यंत आपण कोणतीही कारवाई करू नये. म्हणजे याचा अर्थ 17 सप्टेंबरपर्यंत narayan rane यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तत्पूर्वी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जे महाड न्यायालयाने सांगितलेलं आहे की अलिबाग क्राईम ब्रांचमध्ये जाऊन त्या ठिकाणी narayan rane यांना हजेरी लावावी लागणार आहे. तर हे मुद्दे जे आहेत हे कायम असतील, कारण ते शेवटी न्यायालयाचे आदेश आहेत. या सगळ्या सुनावणीमध्ये आपण जर पाहिलं असेल तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या सुनावणीला सुरुवात झाली. कारण का ज्यावेळेस narayan Rane यांचे वकील सतीश माने शिंदे हे न्यायालयामध्ये उपस्थित होते त्याचवेळी सरकारी पक्षांचे वकील अमित देसाई त्या ठिकाणी आले आणि सतीश माने शिंदे यांनी एक प्रकारे एक वक्तव्य केलं जे सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे की सध्या करोना आहे की नाही आणि आता अमित देसाई आलेले आहेत त्यामुळे असं वाटतं करोना संपलेला आहे. हे एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक मैत्रीपूर्ण एक त्यांना टोला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सुनावणी सुरुवात होताच सतीश माने शिंदे यांनी न्यायालयाला सांगितलं की ज्या आमच्या प्रेयर्स आहेत म्हणजे आमच्या प्रार्थना ज्या न्यायालयाला आहेत की आमच्यावरती चुकीच्या पद्धतीने सूडबुद्धीने बेकायदेशीरपणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही सगळी कलमे जी आहेत आणि सगळ्या FIR ज्या आहेत त्या रद्द कराव्यात. ह्या सगळ्या सुनावणी सुरू असताना अमित देसाई यांनी सांगितलं की मला नुकतं अर्धा तासापूर्वीच या सगळ्या प्रकरणांची कागदपत्रे मिळालेली आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये आणखीन काही सेक्शन आहेत का, वाढवली जाणार आहेत का, आणखीन काही प्रक्रिया आहे का, काही राहिलेली आहे का, या सगळ्या गोष्टींचा आढावा मला देखील घ्यायचा आहे, त्यामुळे मला थोडा वेळ द्यावा किंवा त्याच पद्धतीनं त्यांनी वेळ मागण्याऐवजी या सगळ्या गोष्टी मलाही घ्यायच्या आहेत, पण त्याचबरोबरीनं जो याचिकाकर्ता आहेत त्यांना देखील त्यांच्या याचिकेमध्ये काही सुधारणा करायची असेल तर त्यांनाही वेळ द्यावा, असं एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांनी एकमेकांवरती हे युक्तिवाद जे आहेत ते ढकललेले होते. पुढे जाऊन सतीश माने शिंदे यांनी सांगितलेलं आहे की 17 सप्टेंबरपर्यंत कोणत्याही पद्धतीनं narayan Rane यांच्यावरती कारवाई करण्यात येऊ नये, कारण का नाशिक सायबर पोलिसांनी narayan Rane यांच्या विरोधामध्ये सेक्शन 41A अंतर्गत नोटीस इश्यू केलेली आहे, जारी केलेली आहे, त्यामुळे त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. narayan Rane हे एक व्यक्तिमत्व आहे जे अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे, ते इथं स्वतः मोठे एक हस्ती आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते कुठल्याही तपासामध्ये बाधा आणणार नाहीत असं देखील न्यायालयामध्ये त्या ठिकाणी महाडचे सांगितलं होतं. तीच मुद्दे जे आहेत ते या याचिकेमध्ये सांगण्यात आले होते आणि एकंदर विनंती केली होती की जर न्यायालयामध्ये ही सुनावणी सुरू आहे, म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्तींसमोर ही सुनावणी सुरू आहे, तर त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली जाऊ नये. विविध FIR आहेत, त्या FIRमध्ये काही बदल करायचे असतील आणि आम्हाला याचिकेमध्ये काही बदल करायचे असतील तर त्याकरता माननीय न्यायालयाने आम्हाला त्या ठिकाणी वेळ द्यावा. हा वेळ मागून घेण्याकरता स्वतः सतीश माने शिंदे यांनी न्यायालयाला विनंती केली होती. याचवेळी आमच्यावर कोणतीही कारवाई करू नये ही देखील विनंती सतीश माने शिंदे यांनी माननीय न्यायालयाला केली होती. याच पार्श्वभूमीवरती माननीय न्यायालयाने राज्य सरकारला स्पष्ट केलेलं आहे की 17 सप्टेंबरपर्यंत आपल्या दोन्ही पक्षांना वेळ देण्यात येतोय. दोन्ही पक्षांनी आपल्या याचिका आहेत, त्या याचिकामध्ये सुधारणा कराव्यात आणि पुढच्या सुनावणीला हजर राहावं. तत्पूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला हे आदेश दिलेत किंवा निर्देश दिलेत असं देखील म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की 17 सप्टेंबरपर्यंत narayan rane यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये. याचा अर्थ 17 सप्टेंबरपर्यंत narayan rane यांना मुंबई उच्च न्यायालयाने दिलासा दिलेला आहे. पण मुख्य मुद्दा राहतो तो म्हणजे ज्या जनआशीर्वाद यात्रेमध्ये narayan rane यांनी वक्तव्य केलं होतं ती जनआशीर्वाद यात्रा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी सुरू राहणार आहे का?
हां हां, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा अजित मांढरे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत होते. लक्ष्मण घाटोळ यांच्याकडे जातोय. लक्ष्मण, नाशिकमध्ये जो गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्याच्या संदर्भात आता पोलीस काय कारवाई करणार आहेत? कारण हायकोर्टातून हा दिलासा मिळाल्याच्या नंतर पोलिसांची काय भूमिका आहे?
नाशिक पोलिसांची भूमिका यापूर्वीच पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलेली आहे. मुंबई न्यायालयाने जरी नारायण राणेंना दिलासा दिला असला 17 तारखेपर्यंत, तरी हा दिलासा देत असताना यामध्ये मुंबई न्यायालयाने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की जी यापूर्वीची कायदेशीर प्रक्रिया आहे ती narayan rane यांना पूर्ण करायची आहे, ज्यामध्ये न्यायालयामध्ये पोलीस ठाण्यांमध्ये हजेरी लावणं असेल किंवा इतर ज्या बाबी आहे त्या पूर्ण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये देखील जो गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने येत्या 2 तारखेपर्यंत narayan rane
illegal है और उसमें कोई सब्सटेंस नहीं है। ये सेक्शन 153B या और कोई गुनाह बने, क्योंकि जो भी उन्होंने स्टेटमेंट दी थी वो हाइपोथेटिकल थी कि अगर मैं वहां पे होता तो मैं ये करता, लेकिन वो तो वहां पे थे ही नहीं। इसलिए I don't know how एक statement of mister Narayan Rane पूरा स्टेट को हिला दिया है, पुलिस मशीनरी को हिला दिया है। तो इससे भी ज़्यादा सीरियस ऑफेंसेस maharashtra में होते हैं, लेकिन उनके बारे में कोई टिप्पणी नहीं होती है, कोई इन्वेस्टिगेशन नहीं होती है. मिनिस्टर्स फरार होते हैं maharashtra से, फिर भी कुछ नहीं होता है. तो ऐसे मामले में इतना दखल देना टोटली बेबुनियाद है.
कोर्ट ने कुछ कंडीशंस भी रखी है, मतलब अगली सुनवाई के लिए?
साथ ही सरकारी पक्ष चाह रहा था
सर
कोई कंडीशन रखी नहीं है और मैटर आएगी 17 सितंबर को, उस दिन सुनवाई होगी.
कि आप एक स्टेटमेंट करें.
तब तक और कोई एफआईआर होगी तो हमारी टीम के जो लीडर है मिस्टर अनिकेत निकम, वो और उनके जूनियर्स तैयार है, पूरा लड़ेंगे.
Sir, in English,
तो बाकी जगह
sir high
tell us, sir, what was your
नाशिकच्या व्यतिरिक्त इतर केसेसच्या बाबतीत सर काय
what were you seeking?
Shinde साहेब, नाशिकच्या व्यतिरिक्त इतर केसेसच्या बाबतीत आता काय भूमिका राहील? कारण की सरकार अशा ठिकाणी देखील भूमिका करत आहे.
बस आता thank you, मैंने बोल दिया ना, I spoke everything in English.
Sir, in English, sir, if you could tell us what exactly, sir, if you could tell us.
हे पकडो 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 पकडो.
तुम्ही बोला ना, इकडे इकडे या ना.
ॲडव्होकेट सतीश माने शिंदे यांनी न्यायालयाच्या आजच्या निर्णयाच्या संदर्भात कोर्टाच्या बाहेर येऊन माहिती दिली आणि त्याचबरोबर त्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा उपस्थित केलेले आहेत. राज्यात इतके सगळे गंभीर गुन्हे घडत असताना, आरोपी फरार होत असताना त्याच्याबद्दल पोलीस कधीही कारवाई करताना दिसत नाहीत, पण आज एका हायपोथेटिकल अशा वक्तव्याचा आधार घेत राज्यातली संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि narayan Rane यांना अटक करण्यासाठी ते धावत होती. या सगळ्याबद्दल त्यांनी कोर्टामध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि या सगळ्याची दखल आता माननीय कोर्टानं सुद्धा घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. 17 तारखेपर्यंत narayan Rane यांच्या विरोधात कुठलीही कारवाई केली जाऊ नये असं सुद्धा सांगितलेलं आहे.
मराठी, फक्त मराठी, देसी मराठी है.
23
सूरज, ऐसे रख दे इसके ऊपर और ऐसा हाथ से दबा दे.
23
फक्त एक सेकंड ना, एक सेकंड. हाँ हाँ, पकड बस.
बोलू. 23 ऑगस्टच्या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात जे गुन्हे नारायण राणे साहेबांच्या विरुद्ध विविध जिल्ह्यांमध्ये maharashtraत दाखल करण्यात आले होते, त्या संदर्भात आज आम्ही याचिका उच्च न्यायालयात दाखल केली आणि उच्च न्यायालयात प्रामुख्याने आमची मागणी अशी होती की हे जे विविध गुन्हे नारायण राणेंच्या विरुद्ध दाखल करण्यात येत आहेत ते सूडपोटी करण्यात येत आहेत आणि त्याच्या मागचे अनेक राजकीय कारणं असू शकतात व त्याचबरोबर त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याला धरून सदरचे जे कलम त्यांनी लावलेले आहेत सरकारी पक्षाने ते सकृत दर्शनी लागत नाही अशा स्वरूपाची भूमिका देखील आम्ही उच्च न्यायालयात मांडली. सर, उच्च न्यायालयात युक्तिवाद चालल्यानंतर सरकारी वकिलांच्या वतीने, सरकारच्या वतीने सरकारी वकिलांनी हमी दिली कोर्टाला की जो नाशिक येथे गुन्हा नारायण राणेंच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे पुढच्या तारखेपर्यंत ते कुठलीही कारवाई narayan Rane यांच्या विरोधात त्या गुन्ह्याच्या संदर्भात करणार नाही.
पण इतर जे गुन्हे आहेत त्याच्या बाबतीत तुम्ही पुन्हा कोर्टात जाणार का?
इतर गुन्ह्यांची कॉपी अजून आमच्यापर्यंत नाही, जेव्हा आम्हाला मिळेल निश्चितपणे आम्ही उच्च न्यायालयात पुन्हा दाखल करू.
एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे प्रामुख्याने अशी की जे गुन्हे नारायण राणे यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेले आहेत त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये शिक्षेची जी तरतूद आहे ती 7 वर्षांपेक्षा कमी शिक्षेची तरतूद आहे आणि अशा स्वरूपांच्या गुन्ह्यांमध्ये थेट अटकेची कारवाई करता येत नाही. त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाचे अनेक न्याय निवाडे दिलेले आहेत. महाडच्या पोलिसांनी या न्याय निवाड्यांचा दाखला न देता थेट अटकेची कारवाई केली ती बेकायदेशीर होती, असं देखील आमचं म्हणणं आहे. त्यामुळे कोर्टापुढे आम्ही दाद मागितलेली आहे व या संदर्भात पुढची सुनवाई ही 17 तारखेला होणार आहे.
सर, सरकारी वकिलांनी देखील विचारलं होतं की बाबा तुम्ही पुढच्या वेळेला जेव्हा बोलाल तेव्हा कायद्याच्या चौकटीत बोला, यावर तुमचं काय म्हणणं आणि कोर्टाने काय सांगितलं?
या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने कुठलेही निर्बंध अद्याप नारायण राणे यांच्यावर लावलेले नाहीत. हा विषय न्यायप्रविष्ट व प्रलंबित असल्यामुळे यावर जास्त मी टिप्पणी करणार नाही, परंतु पुढच्या तारखेला या विषयावरती सविस्तर युक्तिवाद केला जाईल.
मला एक मिनिट ऐका ना, हिंदी हिंदी हिंदी
इंग्लिश, हिंदी,
सर, पटकन
मी एकटाच आहे, मला नाही नाही ऐका, इकडे घे ते लाईव्ह चालू.
रोल. Narayan Rane के वकील अनिकेत निकम हमारे
नहीं नहीं, सब सब सब
अरे मैं हिंदी कर रहा हूँ ना,
2 मिनिटं हवं आहे.
आप चिल्ला दीजिए.
मराठी कर रहा तू, बोला हिंदी बाईट कर रहा है काय करके.
कॉमन ले लो फिर.
अनिकेतजी, नेमकं काय सांगितलं कोर्टानं?
कोर्टाने आज उच्च न्यायालयात आम्ही जो युक्तिवाद केला त्यात कोर्टात आम्ही प्रामुख्याने असे सांगितलं की नारायण राणे यांच्याविरुद्ध जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने सूड बुद्धीने दाखल करण्यात आलेले आहेत. जे वक्तव्य नारायण राणे यांनी केलेलं आहे, त्या संदर्भात जे कलम लावलेले आहेत लागू शकत नाही व या सगळ्या गुन्ह्यांमध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षेची तरतूद असताना देखील व सर्वोच्च न्यायालयाने अनेक न्याय निवाड्यांमध्ये थेट अटकेची कारवाई अशा प्रकरणात करता येत नाही असं सांगून देखील येथे त्यांना अटक करण्याची प्रक्रिया केली गेली ती अतिशय बेकायदेशीर होती. कोर्टाने आमचे युक्तिवाद ऐकले, सरकारी वकिलांचं म्हणणं ऐकलं व सरकारी वकिलांनी कोर्टात
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये, पण आता कोर्टात नेमकं काय घडलं, सुनावणीच्या दरम्यान नेमकं काय घडलं, कोर्टानं काय म्हटलं याची सविस्तर माहिती हे नारायण राणे यांचे वकील ॲडव्होकेट सतीश माने शिंदे आणि ॲडव्होकेट अनिकेत निकम देत होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 17 तारखेपर्यंत नारायण राणे यांच्यावर जे वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत, अगदी नाशिकच्या गुन्ह्याच्या संदर्भात सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की कुठलीही कारवाई त्यांच्यावर केली जाणार नाहीये. 17 तारखेला याची पुढची सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान नारायण राणे यांच्यावर कुठले गुन्हे जे दाखल झाले ते गुन्हे दाखल करत असताना त्यांच्यावर झालेली कारवाई ही कशी सूडबुद्धीनं करण्यात आलेली होती, ती बेकायदेशीर होती, हे आपण कोर्टाच्या समोर सांगणार असल्याचं सुद्धा आज त्यांच्या वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे.
यासोबत या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त news18 lokmat.